भागीरथी महिला संस्था, रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन आणि इन्स्पायर अकॅडमीच्या वतीनं आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी टॅलेंट सर्च परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेसाठी मेनन पिस्टनचे सचिन मेनन आणि जिजाई मसाल्याच्या वैशाली भोसले यांचं विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी विशेष पाठबळ लाभलं. त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध झालंय. शालेय विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची गोडी निर्माण होतीये. या परीक्षेत यश मिळाल्यामुळं आत्मविश्वास दुणावलाय. भविष्यात विविध स्पर्धा परीक्षांमध्ये देखील परिश्रमातून यश प्राप्त होईल असा विश्वास यशस्वी विद्यार्थ्यांनी बी न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
ची Kolhapur टॅलेंट सर्च एक्झाम ही बेसिकली लॉजिकल रिझनिंगवरती बेस्ड होती. तर आमच्या स्कूल करिक्युलममध्ये बरेच सब्जेक्ट्स असतात, पण logical reasoning as a subject नसतो. त्यामुळे त्याच्यामुळे like logical reasoning I Q based आहे आणि तो असा म्हणजे पाठपुस्तकात रट्टा मारून जसे आपण बाकीचे सब्जेक्ट्स करू शकतो तसं नाही करू शकत. आणि बाक लाईक सर आता इथे पण बोलले की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये अशा गोष्टींची फार गरज असते. सो हे एक सोर्स ऑफ मोटिवेशन आहे and I hope that this will motivate me to like do more things and achieve more heights in my future.
ही जी परीक्षा Kolhapur टॅलेंट सर्च एक्झाम जी आमच्यासाठी आयोजित केली होती स्कूलमध्ये, अरुंधती mahadik मॅम यांनी ही सगळे आयोजन केलं होतं. याचा आम्हाला खूप खूप फायदा झाला आहे. ह्या ज्या सर्व साठ मुलांना टॅब वाटलेले आहेत, ते टॅब पण अतिशय छान आहेत आणि याचा आम्हाला अभ्यासासाठी उपयोग होईल हीच इच्छा आहे आणि खूप छान कार्यक्रम झाला.
मला ना सीलॅट आन्सर करायचं आहे, ते लॉचं परीक्षा आहे आणि त्यात लॉजिकल रिजनिंग एक खूप मोठा पार्ट आहे. आणि स्कूलमध्ये काय असतो, एक्झामिनेशन्समध्ये लॉजिकल रिजनिंग एक पार्ट नसतो. तर हे एक्झाममुळे ना मला कळालं की लॉजिकल रिजनिंग कसं असतो, मी कसं आन्सर करू शकते. आणि मी खूप थँकफुल आहे हे रोटरी क्लबला आणि अरुंधती mahadik मॅमला की त्यांनी हे ऑर्गनाईज केलं आणि आज इथे येऊन मला एक असं मोटिवेशन मिळालं की मी पण करू शकते, मी पण ऑल इंडिया रँक घेऊ शकते.
यामधून आम्हाला खूप सारं मोटिवेशन मिळालं. अशाच अशाच जर स्पर्धा यापुढेही आयोजित केल्या गेल्या तर विद्यार्थ्यांचे खूपच यापुढील जे मार्गदर्शन होणार आहे ते खूपच चांगल्या प्रकारे होणार आहे.
रोटरी क्लब ऑफ मिडटाऊन यांनी जी के टी एस सी परीक्षा घेतली त्यातून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळाले. तसेच आज बक्षीस मिळालं तर खूप आनंद झाला. कृष्णराज सरांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं. त्यांचा एक मुद्दा मला खूप आवडला की स्पोर्ट्स, म्हणजे मला पण स्पोर्टमध्ये इंटरेस्ट आहे, त्यामुळे त्यांचं भाषण हे मला खूप आवडलं. तसंच तसेच मॅडम पण खूप चांगल्या आहेत.
अरुंधती mahadik यांनी या प्रकारची परीक्षा आयोजित करून आमच्या भविष्यासाठी खूप छान संधी, व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे आणि अशा संधी आम्हाला मिळाल्यामुळे ह्या आम्हाला भविष्यासाठी खूप उपयोगी ठरतील.
या कार्यक्रमामध्ये अनेक वक्त्यांनी आपले मत मांडले आणि अनेक वक्त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले आणि कृष्णरा कृष्णराज महाडिकांनी ते आम्हाला चांगले मार्गदर्शन केले, यांच्याबद्दल आम्ही आभारी आहे.
के टी एस सी एक्झाममुळं मला खूप शिकायला मिळालं आणि त्याच्यामुळं माझी बौद्धिक क्षमता पण वाढली आहे आणि खूप विद्यार्थ्यांना म्हणजे इन्स्पायर करणारी एक्झाम अशी आहे असं मला वाटतं.